राजकीय वर्तुळातून माजी आमदार विजय शिवतारे यांनी पुन्हा एकदा पवार कुटुंबावर जोरदार हल्लाबोल केलाय. दोन पिढ्या पवारांना मतं दिली पण पाणीही मिळालं नाही अशी टीका त्यांनी केली आहे. मुख्यमंत्री शिंदेंना स्थानिक परिस्थिती सांगितली, समाजामध्ये योगदान नसलेल्यांना मतदार का करायचं असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलेला आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. विजय शिवतारेंनी पुन्हा एकदा पवार कुटुंबावर टीका केलेली आहे आणि त्यांच्याशीच बातचीत केली आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मुंबईत भेटून विजय शिवतारे आता पुन्हा एकदा पुण्यात आलेले आहेत.
40-45 वर्ष आम्ही पुन्हा पुन्हा दोन पिढ्या पवारांनाच मतदान करत येतोय. त्याच्या बदल्यामध्ये baramati शहर सोडून baramatiच्या पश्चिम भागामध्ये सुद्धा 2-2.5 लाख लोकांना आजही प्यायला पाणी नाही. baramati तालुक्यात महायुतीचं टार्गेट आहे कोणत्याही परिस्थितीत baramati जिंकायची, आणि मग baramati जिंकायची असेल तर सगळ्या महाराष्ट्रभर वेगवेगळे रिपोर्ट्स घेऊन मेरिट जिथे आहे कोण जिंकू शकते अशा पद्धतीचा विचार करून काम करावं, असं जे काय बेसिक निर्णय झालेला आहे त्या निर्णयाला अनुसंगून काय परिस्थिती आहे याची जाणीव मी त्यांना करून दिली. जोपर्यंत माझी उडी नव्हती याच्यामध्ये तोपर्यंत ननन भाऊजाई ननन भाऊजाई ननन भाऊजाई हाच प्रकार चालू होता. लोकांना ऑप्शन नव्हता. एखादा एकही प्रोजेक्ट आम्हाला कोणी दाखवा, मेडिकल कॉलेज baramatiत, वुमन्स हॉस्पिटल baramatiत, मोठमोठे ग्रामीण रुग्णालय baramatiत, मोठमोठ्या इमारती, प्रशासकीय इमारती baramatiत. baramati तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील सुपे परगण्याला आपण जाऊन जर पाहिलं तर पियाला पाणी आज नाही आहे. आणि एका वरिष्ठ मातेने सुप्रिया सुळेंना काय सुनावलं अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलं. 15 वर्ष तुम्हाला आम्ही मतं देतोय, पाणी प्यायला नाही आम्हाला, सिंचनाला पाणी नाही, कधी पाणी देणार? 15 वर्ष तुम्ही आम्हाला फसवताय, आता आम्ही तुम्हाला फसवलं तर काय होईल? आता माझ्याच सौभाग्यवतीला मतं द्या असं जर बोलायला लागलं, ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन समाजात काही नाही, का मतं द्यायची? मी पार्थ पवारांच्या विरोधात प्रचार केला होता, माझं कर्तव्य म्हणून मला सांगितलं, ते पक्षाचं वैयक्तिक लेवलला नव्हतं. या पद्धतीने. आणि आताही कोल्हेला म्हणतायत पाडून टाकेल तुला, ही मस्ती आहे ना. अरे मी लढणार आहे तर प्रचार कसा करेल, मी माझा प्रचार करेल.
बरं, आपण बघितलं तर मी कोणालाही प्रचाराला पाठिंबा देणार नाही, मीच तिथे लढणार आहे अशी प्रतिक्रिया जी आहे ती शिवतारेंनी दिल्यानंतर आता महायुती नेमका baramatiच्या संदर्भात काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन आदर्श खटकेसह अक्षय बडवे, Saam TV news, Pune.